काय नाव आहे त्याचं?
बाजी.
बाजी. आज बाजी कोणा संग पळाला?
संभाजीनगर. भैरव संघ.
भैरव. सातेवाडीचा फुले होय.
हा.
तो संभाजीनगरचा बैल आहे ना?
हा.
तिकडे कुठं थांबलाय, कोणाच्या गोट्या?
अं, पुसेगावला.
कुशेगावला बापूंच्या पैशी.
नाही नाही, त- बापूजी ना. हा, बापू.
राहुल बापू जाधव. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पक्षा गटपास झालाय. बाई, आज पक्षा कोणा संग पळाला?
पंचावन्न लाखाची चिक्या.
चिक्या बरोबर पळाला. पायरा लय मोठा केला आज बैलाला. आता सगळं मोठं पैरे येते. गाडी कुणी चालवली आज?
आठ ड्रायव्हर.
आटील ड्रायव्हराने. नियोजन कुणी छोट्या ड्रायव्हरने केलेलं का?
नाही ना, अमर जाधव सोनगाव.
अमर जाधवनी केलेलं. त्या दिवशी पण राहिला ना फायनलला.
हा राईट.
बैल पळतोय लय आता ह्या सीझनला.
त्या दिवशी चिकासोबत पहिली पण गाडी पळाली का नाही?
शुभेच्छा तुम्हाला.
हा पाहिजे.
चांगली पळाली का नाही? चांगलं स्पीड लागलं. शुभेच्छा.
मित्रांनो, रणजित सर निंबाळकर सर यांचा सर्जा गटपास झालाय. आज दहाव्यामध्ये पळाला. आज अं, भया गाडीला स्पीड लागली का हो तुमच्या?
आज गटात स्पीड खूप लागलेलं.
हा.
सर्जेची एकट्याचीच गाडी पळाली आज.
हम्म.
त्यामुळे सगळं सुट्टाच निकाल झाला.
सुट्टा झालाय ना?
हा.
कलर बदललाय का हो त्याचा जरा?
नाही, तसंच आहे, पहिल्यापासूनच कलर तसा आहे.
जरा तांबूस वाटतोय.
नाही, ते जरा झालं.
चालतंय, शुभेच्छा भैया तुम्हाला.
Thank you.
आहे ना?
हो, दहा मध्ये.
आज अं, भैया कोणा संग पळाला हो?
निंबाळकर सरांच्या सर्जावर.
सरजा बरं. पहिल्यांदाच आज गाडी पळाली असेल.
दुसऱ्यांदा पळाली गाडी, फलटणला पळाली.
पळालेली?
हो.
राहिलेली का तेव्हा?
तेव्हा सीमेला डावा खान लागलेला.
म्हणजे उलट्या खांदी लागली.
हा, सर्जाच्या अंगावर लागलेली.
आज चांगली पळाली का?
हो, चांगली पळाली गाडी, एकटीच गाडी पळाली.
एकटी पळाली?
एकटीच पळाली.
मोठं नियोजन आहे, त्यामुळे एकटी गाडी पळाली. आणि मैदान बी मोठं आहे.
हो, आता पुसेगाव आलंय ना जरा जवळ, नियोजन जरा करायला लागतात मोठे, त्यामुळे बदलून बदलून.
हा, बदलून बदलून ट्रायल साठी ना.
हो ना.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पास झालेला आहे. नमस्कार भैया, आज कुणासोबत पळाला?
नमस्कार नमस्कार. घरची गाडी आमची कबालीची ना आमची.
कबाली आणि ती त्या दिवशी पण चांगली गाडी पळालेली.
हम्म. हो, थोडं आमच्या चुकीमुळं थोडंसं हे झालं, बैलांची काय चूक नाही.
थोडक्यात अं, गणित. हा, बैला कारण गाडीला स्पीड लागलेला भरपूर.
हो.
ही गाडी पळती चांगली तुमची,
पळते चांगली, गटून गाडी पळते, जाईन तिथं फायनल राहते गाडी.
राहती ही गाडी आहे का ना?
हम्म. हो.
शेट कुठं गेलं?
ते आहेत की तिकडे.
तिकडे गेलं का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, किसन शेठ मोराळ मायंड यांचा सम्राट गटपास झालाय. आज किती वेळात पळाला हो? दुसऱ्यात,
दोन मध्ये दोन मध्ये.
दोन मध्ये. आज सांबा बरं गेलेला पायरा
हम्म.
शेटने केला असेल हा?
हो.
ह्या घाटावर त्याचं फायनल बरंच झालं या सीझनला, आहे का ना?
हम्म.
वासराला कशी गती आहे हो ह्या?
चांगले दोन खांदे पळते.
दुई खांदे आहे ना?
कड दोन खांदे.
कडं ना. सुट्टीला आहे का तोंडाला आहे स्पीड?
तोंडाला तुला कमी.
तोंडाला जास्त पीळ आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, धनाजी तात्या शिंदे सैदापूर यांचा संभा बघा दोन मध्ये गटपास झालाय. नमस्कार.
नमस्ते.
संभा आज कोणासोबत पळाला?
आज अ, सम्राट समोर.
सम्राट.
हो, किसन शेठ मोराळे.
कुठला? मोराळा मायणीचा सम्राट.
हो.
चांगला पायरा केलाय
हो, ते काय दोस्तच आहे.
आज. तो डावीन आणि ह्यो उजवीन का?
हो.
होय.
हो.
तात्यांनी चांगले नियोजन केलंय आज.
केलं केलं.
आज एकच बैल आणला.
हो, एकच आणलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, संदीपबाई भोपर यांचा पिस्तूल गटपास झालाय. आज आठव्या मध्ये पळालाय. बाई आज कोणासोबत पळाला?
वासरे.
कोणासोबत बैल पळाला आज? कोणता नखरे?
फलटण फलटण मधनं.
फलटणचा नखरे. त्या दिवशी फायनलला राहिला ना वासरू?
हो.
कुठल्या मैदानात हो? बरडच्या.
बरडला बरडला. फायनल नाही झालं.
होय. हे दोन्ही साईडला पळतंय ना?
हा, दोन खाली.
कोण पाहिजे
चांगलं वासरू भेटलंय शेट ना.
हम्म.
तुला?
शुभेच्छा तुम्हाला.
कोण पाहिजे?
मित्रांनो, चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या गटपास झालाय. नमस्कार. आज कन्हैया सोबत पळाला ना?
हो, कन्हैया सोबत पळाला.
हे नियोजन पहिल्यांदा झालं असेल.
आज पहिल्यांदा झालं आणि अं, त्यांचे विशेष आभार मानतो मी या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा हा
त्यांना सहज आम्ही आपल्या पायऱ्यासाठी फोन केला, म्हणलो बघू मोठी माणसं पण पायरा देतात का, पण त्यांचा आज बड्डे आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या बी शुभेच्छा. आणि ते पण एका शब्दानं आम्हाला काय न बोलता त्यांनी मन मोकळेपणानं आम्हाला लगेच बैल देऊन टाकला. त्यांनी अं, एका शब्दात लगेच मला म्हणले की हो आपली गाडी पळवूया.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मोठ्या मानाची माणसं पण आहेत ती.
आहेत आहेत नुसती बोलणारी पण आहेत काही, पण यांनी करून दाखवते. तर हे राहुल दादा जगताप यांना पण वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
चालतं, धन्यवाद. शिरवळचा नवव्यात गटपास झालाय. काय नाव आहे त्याचं?
संग्राम.
संग्राम. आज कुणावर पळालो पहिलवान?
आज पाखऱ्यावर पळाला.
कोणता पाखरे?
कुठला होता रे? नाही माहिती.
गाठावला इथला
दहेगावचा.
दहेगावचा पाखरे.
दहीगाव, दहीगाव.
होय. शिव आज उजवीन आणि तो डावीन. होय.
हा.
गाडीला लागली का गती आज?
हो, लागली की.
आज नामांकित मैदान आहे.
हो, गेल्या वर्षी आम्ही फायनल राहिलो होतो या महिन्यात.
राहिलेला नशीब आहे तुमचं, म्हणजे मोठ्या मैदानात राहतोय काय.
हो, राहतो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
भैया नमस्कार. का नाही आज कुणाबरोबर पळाला?
माळवाडीच्या नाकऱ्या बरोबर पाळला चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर. तेव्हा पण बैल चांगला पळतोय आता.
हा, चांगला बोलतोय आपण.
गुलाल राहतोय.
हम्म, दोन तीन गोल आले ते.
तुमच्या तिकडे त्या दिवशी अं, गुलालात राहिलेला ना?
हा, गुलाल आहे. गुलाल त्याला एक एक नंबर केला.
किती नंबर केलेला? एक नंबर केला कुणा?
सासवडला पण राहिला.
होय. बैलाचं वय लय आहे ना हे?
नाही वय आताशी ब साधा ती.
साय जाते आहे ना? सात एक वर्षाचा असेल. सहा
चार वर्ष.
चार वर्ष सहा वर्षाचा ना? ओके, शुभेच्छा तुम्हाला.
पैलवान राहुल दादा जगताप सासवड यांचा कन्या गटपा झाला बा.
जेवा जेवा. मित्रांनो, चिक्या गटपास झालाय.
आज चिक्याचा पैरा त्या ह्यांच्या संग केलेला.
नाना खोट्यांचा पक्ष बारामती.
हा, पक्ष. हे पहिल्यांदाच झालं असेल नियोजन का हो?
नाही नाही, पाठीमागच्या मैदानाला गाडी तीन नंबर.
तीन नंबर झालेला.
हो हो, गाडी कडे एक नंबर तासानं गाडी होती.
होय, मग स्पीड लागतंय गाडीला बरं है का ना?
हा, स्पीड आहे त्याच्यामुळेच पायरा आम्ही नंतर ठरवलं.
त्या दिवशी पण राहिलेला फायनलला, है का ना?
सीमेला कडन, फायनलला कडन.
कड असली पण फायनल राहतोय ना गुलाला, ती महत्वाचा आहे, है का ना?
सेमी
माणसं गुलालासाठी धडपडतात सगळी. शुभेच्छा तुम्हाला.